रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे नेहमी सत्य बोलावे. जे जुने लोक होते ते सगळे सत्य बोलत होते. आत्ताचे लोक लय खोटं बोलते, ती लय लबाड बोलते, ती माणसाला माणसाला फसवते ती. आणि तो म्हणतो मी तिकडचा आहे, तो म्हणते तिकडचा आहे. आत्ता ह्या मोबाईलमुळं माणसं, आत्ता जर माणसं घरी असली तर मी म्हणते नवा रस्त्यावर आहे. नवा रस्त्यावर असणारा माणूस म्हणतो मी घरी पोचली बरं का. ही महाराज लोक महाराज लोक कुठं आहे तुम्ही, ती घरातून निघाला नाही तरी ती म्हणते आत्ताची मी निघालो आलो नवा रस्ते पोचले की दहा मिनिटात तुमच्यापाशी पोचतो. तर ही महाराज लोक घरातच असते ती, पण सांगते ती मी दहा मिनिटात तुमच्याजवळ पोचतो. म्हणजे कसा विश्वास धरायचा माणसं सांगा तुम्ही, सांग तुम्ही मित्रांनो सांगा, विश्वास माणसाचा कसा धरायचा? म्हणून ही सत्याची दुनिया राहिली नाही. हर एक माणूस लबाड बोलतो आणि लबाडेश्वर माणसाला दुसरा पर्याय नाही, खोटं बोलतं माणसं. मोबाईल आल्यापासून लय माणसं खोटं बोलायला लागले. मी मी बी त्यांचाच भाव बाप भाव आहे, मी काय मी बी काय सत्याचा नाही, पण सांगतो तुम्हाला माणसं लय खोटं बोलायला लागले. मला त्यातला जास्त अनुभव आहे त्या माणसांचा. बरेच लोक हा मी आलोच, मी पोचतोय तीन मिनिटात येतो, तीन मिनिटात तुमच्यापाशी. ती येत नसते तीन मिनिटात, त्याला अठरा एकोणीस वीस मिनिट अर्धा पाऊण तास बी लागतो याला. पण ते म्हणायचं असते नुसतं मी तीन मिनिटात तुमच्याजवळ पोचतो बरं का मित्रांनो. यासाठी माणसानं नेहमी सत्यानं बोलावं. मी जर कोणाकडे जाणार असलो, ठीक आहे, मी हा मी आज जर फोन केला ना त्या माणसाला, मी काही करून तुमच्याजवळ उद्या पोचणार आणि मी सांगतो त्या पद्धतीने त्या माणसाजवळ पोचतो. उशिरा का होईना, लेट का होईना, पण त्या माणसाच्या दारात जातो. का आता आपलं काम आहे त्या माणसाजवळ जायचं आणि मी त्या माणसाजवळ जाऊन तिची गाठ घेऊनच मग सगळा विषय क्लिअर करूनच मग दुसऱ्या कामाला हात घालतो. मी आता ह्या सध्याला ग्रामरोजगार सेवक आहे. आमच्या घरात रोज बरेच लोक झेरॉक्स आणून देतात, शोष खड्ड्याचे, नॅपियरचे म्हणजे उकारडं बांधण्याचे, शोष खड्डा याचं आमच्या घरात आणून देते. तर कॉन्ट्रॅक्ट सगळं माझ्या गळ्यात आमच्या मॅडमने दिले की हे तुम्ही घ्या सूर्यवंशी आणि हे सगळं काम तुम्ही करायचं. हे सर्व काम करतो, इमानानं जातीनं काम करतो. मला पैसे कधी मिळतील मी कधीच विचारत नाही आणि कुणी काय देते त्याच्याकडे लय लक्ष देत नाही. मी आपलं फक्त इमानदारीनं काम करतो आणि काम करणं हे माणसाचा गुणधर्म पाहिजे, त्यातली त्याला आवड पाहिजे. तसं बघायला मग आता जर आता एस टीला पहिलं पंधरा रुपये मी नऊ रस्त्यापर्यंत देत होतो, पाटण ते पंधरा रुपये नऊ रस्ता पाट पंधरा रुपये तिकीट होती, आता सोळा रुपये केलं, एक रुपया एस टीला वाढला. आमचं अजून सांगतो तुम्हाला सात महिने झालं ग्रामरोजगारला सेवक देवे आपले एकनाथ शिंदेजी ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं ग्रामरोजगाराला सेवकाला महिन्याला आठ हजार रुपये पगार, कमिशन नाही, फक्त आठ हजार पगाराच्या वायद्यावर आम्हाला ग्रामसेवक म्हणून ग्रामरोजगार सेवक म्हणून आमची नेमणूक झाली.
आज तागायत बारा ते तेरा महिने झाला अजून एक रुपया पगार मिळालेला नाही. आम्ही आमची तकलीफ कुणाला सांगायची सांगा, कुणाला सांगायची आम्ही? आम्हाला जे पहिले घरकुलमध्ये पैसे मिळायचे, परत शोष खड्ड्यात मिळायचे, ते काय मिळत नाही आम्हाला. घरकुल बी नाही, शोष खड्डा बी नाही, आणि तुमचं पानांद रस्ते बी नाही, कशातच पैसे मिळत नाही. ते मनाजोगते पैसे मिळत नाही, काय एक दोन टक्के एक दोन टक्के मिळते. मग काय हो ते परवडणार आहे काय सांगा? कसं काम कसं काम करायचं? माझ्या स्वतःचा शेळीपालनाचा व्यवसाय, त्यामुळे मी मॅनेजमेंट करतो. शेळ्या तीन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत उपाशी माझ्या घरात असतात, पण मी सगळे शासनी शासकीय काम करून मग घरी येतो, मग त्या शेळ्या घेऊन जातो. शेळीन जायच्या अगोदर त्यांची खायप्यायची सगळी सोय करतो, पाला आणून ठेवतो, घोळ आणून ठेवतो रानातनं, लागल ती वस्तू शेळ्यांची आणून ठेवतो आणि मगच मी माझ्या कामाला जातो. माझं काम झालं की मला कवा कवा तीन, सव्वा तीन, साडेतीन, कवा कवा चार वाजता घरी आला. जर ग्रामपंचायत जर मिटिंग असली तर त्या दिवशी सव्वा चार वाजता मी शेरडं सोडली. मग ते शेरड्यांना कुठं दम काढायचा सांगा? त्यांचा बी जीव आहे, आपल्यासारखा जीव आहे त्यांचा बरं का. तुमचा आमचा जसा जीव आहे का नाही तसंच फक्त त्याला वाचा नाही, पण त्याच्यासारखी माया अख्ख्या दुनियेत कोणाला मिळायची? लय साधी सरळ शिरडी, सगळ्यात मायाळू म्हटली की शेळी जात लय मायाळू. तिला तुम्ही किती हाना मेंढरा जातला, किती हाना काही करा, पण ते जवळच येणार मालकाच्या, लांब पाळणारच नाही. ह्यामुळं माणसं झाली ती खूप लबाड. लबाड माणसाच्यापासून सावध राहावा. फसवणारी माणसं या दुनियात भरपूर आहेत. मी अमकं मी सांगतो, आता तुम्हाला एक उदाहरण देतो. आमच्या घरी एक सेल्समॅन आला होता बरं का. म्हटला माझे एवढे एवढे प्रोडक्ट आहेत आणि मी अमक्या अमक्या गावातून विकली ती, आणि ह्या गावातल्या जाऊन तुम्ही माणसाला विचारा, त्या माणसाला विचारा, त्यानं माझ्याकडनं प्रोडक्ट दिले. आमच्या गावातल्या दोन माणसाची नावं त्यानं सांगितली. बरं, त्या माणसाला आम्ही विचारायला जायच्या अगोदर मग तुमचं व्हॅल्युएशन काय, प्रोजेक्ट जे आहे का ना तुमचं, त्याचं व्हॅल्युएशन सांगा, काय माहिती असते सांगा, सगळे आम्हाला माहिती द्या. त्या त्या माणसानं त्याच्यापर्यंत सगळी माहिती दिली, पण त्या माणसानं घेतलं का नाही आम्ही कधी निश्चितच केलं नाही का, तर त्याच्यावर फक्त त्याच्यावरच फक्त डेकोरेशन केलं होतं की त्या माणसाचं नाव सांगितलं त्या माणसानं घेतलं असेल असा अंदाज मनात बाळगून आम्ही ती वस्तू घेतली त्या माणसाला. वस्तू एक वर्ष दीड वर्ष चालली, वस्तू खराब झाली. त्यानं सांगितलं पाच वर्ष त्या वस्तूला जर काय झालं तर ते आमच्या अमक्या अमक्या शॉपवर आणून द्या, आम्ही रिपेअर करून द्या फ्रीमध्ये. दीड वर्षात ते खराब झालं, पण आपण जायचं कुठं? ते शॉपचा बी नंबर चुकीचा, शॉपच नाही हो त्या ठिकाणी, कुठनं जाणार आम्ही, जाणार कुठनं त्या शॉपवर? शॉप नसल्यावर कुठं जायचं? मग ह्या गोष्टी अशी काही लोक फसवतात. आज माझा उद्या बारका चिरंजीव जायचा आहे पन्हाळ्याला, ज्योतिबा पन्हाळा आणि कुठला गड बाळा, कुठला गड, आणि कुठं जाणार आहेस तुम्ही?
कनेरी.
कनेरी म्हटला, लक्ष्मी, अंबाबाई लक्ष्मी, आणि शाहू महाराजचं का शाहू महाराज पॅलेस बघायला. अजून दोन माझे चिरंजीव जागा आहेत बरं का, मी व्हिडिओ बनवतो ते दोघं, एक भाऊ इकडे बारका इकडे बसलाय आणि मोठा तिकडे बसलाय. दोघं भाऊ भाऊ बघते ती मी कसा व्हिडिओ बनवते, मी तुमच्यावर मित्रांनो कसं बोलते, माझ्या बोलण्यावर फोकस करते ती. बारका माझ्या लय हुशार आहे, बारका बारक्याला लय शिकवणार असल्या गोष्टीत. म्हणजे हे माझं चॅनल परत ते पुढे चालवणार माझं हे पोरगं, जर मी समजा असो या नसो पण पोरगं माझं चालवणार पुढे चॅनल. आणि ह्याच्या पुढं माझं जास्त करून पोरगंच तुमच्याबरोबर संपर्क साधणार माझं बारक. त्याला जरा दहावी झाली का नाही मग त्याच्या हातात हे सगळे द्यायचं आणि आपण रिटायरमेंट घ्यायची. दास जोवर आपला हातपाय चाललाय तोवर मी तुमच्याशी संपर्क साधणार. ज्या दिवशी आपण कंटाळणार त्या दिवशी आपला विषय संपणार. मी एकदम साधा आणि सिंपल घरातलं साध साधा आणि गावरान राहणं माणूस आहे. इकडे बघताय तुम्ही आमचं घर, जर तुम्ही बघितलं असा तुम्ही बघू शकता बघा, हे आमचं सा बघा, हे तुम्ही बघा हे आहे का टोपली. परत इकडे तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे बघा, हे आपण हे आमच्या घरातल्या साहित्य असं बघा, हे टोपली, सगळं साहित्य आमच्या घरात. आणि अजून तुम्ही बघू शकता बघा इकडे चूल आहे, आहे का दिसतंय का चूल तुम्हाला? तो बारका चिरंजीव माझा बसलाय बघा. उद्या सकाळी सहा वाजता जायचा भाडव्याला, सहा वाजता चलीला बसलाय बापाचं का होतंय ते बघित. एकदम साधा आणि सरळ साध्या पद्धतीत जीवन जगणारा माणूस आहे, मी मोठा माणूस नाही. मी यूट्यूबला चॅनल टाकतो म्हणून माझं मनोरंजन की मी मला माणसाने बघावं, माझी एक इच्छा आहे की माणसाने मला बघावं, का तर मी माझं विचार माणसांच्यापर्यंत पोचवावं. पहिले आमच्या आम्ही ज्यावेळेला लहान लहान होतो, माझा हे लेकरा एवढा होता ना प्रितेश, तेवढा मी लहान होतो तेव्हा आमच्या शाळेत शनिवार असला खेळ असायचा. एका जण टोपी घ्यायची आणि अशी दहा बारा पोरं एका जण राऊंडमध्ये बसायचं, टोपी घ्यायची आणि गारगार आणि म्हणायचं आय मला पत्र हरावलं, आय माझं पत्र हरावलं, असं म्हणत म्हणत राऊंड मारीत मारीत जायचं त्यांच्याबरोबर, पत्र हरवलं पत्र हरवलं करीत. आणि मग आपण समजा कोणाकडे टोपी टाकली तर मग त्या पोरानं उठायचं आणि आपल्याला शिवायचं, ते शिवायच्या आता आपण ती जागा पकडायची आणि बसायचं. मग परत त्याच्यावर डाव, मग परत त्यानं असंच फिरायचं पाच सहा राऊंड, परत त्यानं मग आपल्या त्याच्या मनात कोणावर टोपी टाकायची, म्हणजे दुबळ दिन दुबळा बघायचं आणि टोपी टाकायची आणि मग परत त्यानं तसं फिरायचं. अशा रीतीनं जर या व्हिडिओमध्ये मित्रांनो माझं काय जर चुकलं असलं तर तुम्ही माय मी लेकरू नका माझा राग धरू. बाळा ते दादाचं प्रोजेक्ट आणि इकडे प्रोजेक्ट आणि इकडे जा, कशा नाही नाही
अंधारात घ्या की बाहेर. इथं चालू करू.
करा चालू, थांबा. हां हे बघा माझ्या मोठ्या चिरंजीवला गांधी तिकडीला शाळेला त्याला हा प्रोजेक्ट बनवून दिला आम्ही.
लांब बघा की व्हायचं.
रात्री बनवला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे माझा मोठा चिरंजीव तिकडं आहे आणि हा छोटा चिरंजीव. आम्ही यांना प्रोडक्ट प्रोजेक्ट बनवून दिला आहे पवनचक्कीचा. आणि त्याला उद्याच्याला शाळेत हे प्रोजेक्ट घेऊन जायचं शाळेत, शाळेत दाखवायसाठी. आणि तुम्हाला म्हटलं होतं का नाही, बंद कर बाळा, तुम्हाला म्हटलं होतं की माझा छोटा चिरंजीव हे आमचा प्रितेश, बाळा पुढं नमस्कार करा. हां, हे चिर आमचा प्र छोटा चिरंजीव, तिकडं आमचा मोठा चिरंजीव आहे, तो कोपऱ्यात उभा राहिलाय. आणि त्याचं आता हे सगळं देऊन टाकतो त्याच्याजवळ. आणि बाळा ते ठेवून टाक तिकडं, याला थोडासा ट्रेन करा. हे बंद कर बाळा. याला थोडासा या बारक्या चिरंजीवला ट्रेन करायचा आणि ट्रेन करायचा.
त्याची माहिती द्या की व्हायचं.
हे वेड्यागत बघायचं नसते तसं. ट्रेन करून याला हे आपलं चॅनल त्याच्या हाताचं सोपवायचं ह्याच्या हातात. नाही तर बघा ते बा मोठा चिरंजीव दिसतोय बघा ते तिकडे त्याच्या हातात. हे दोघं चालवणार इथनं पुढं माझा चॅनल Deva Marathi Vlog. जसा आदित्य आदित्य कसा आहे, आदित्य रामादित्य, तसाच माझा Deva Marathi Vlog. जसं राम आदित्यचा आदित्य कसा चॅनल चालवतो म्हणजे तो मोठा, राम हा लहान, तसा हा माझा प्रितेश लहान आणि रोशन मोठा. मग हे भाऊभाऊ दोघं माझं मिळून चॅनल चालवणार. आणि ही ही आता इथनं पुढं कधी कधी हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतील माझे दोन लेकरं. चला मित्रांनो, आता हे मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बनवले पवनचक्की आमच्या दादानं. मगाशी आम्ही गेलो घरातनं, आम्ही गेलो इथनं बापल्या दोघं जण, आणि त्या बापू आमच्या इथे शेजारी आहेत, बापू पक्कूदादाचा बापू, त्यांची पोल्ट्री आहे. त्यांचा एकदा मी व्हिडिओ टाकला होता तुम्हाला मित्रांनो. त्यांच्या पोल्ट्रीवर गेलो आणि पोल्ट्रीवर जाऊन त्यांच्या घरी गेलो. मग त्यांच्या घरातलीच ही पाईप आहे, त्यांच्या घरातलंच थर्माकॉल आहे. आणि गण्यान आमच्या नवरस्त्यानं ही बॅटरी आणि पंखा आणि एक मोटर आणली. ती मोटर खराब झाली, घरातली दुसरी मोटर लावली आम्ही. आणि त्या मो दुसऱ्या मोटरीवर बंद कर की लाईट, दुसऱ्या मोटरीवर आता वय आम्ही प्रोजेक्ट चालू केला दुसऱ्या मोटरीवर. तुम्ही बघित असाल मित्रांनो. आता उद्याला शाळेत न्यायचा आहे, मग ह्याची जास्त बॅटरी न खर्च करता उद्याच्याला पोराला शाळेत घेऊन जायचं, त्यामुळे ह्याचा लय वापर न करता उद्या शाळेत न्यायचं त्याला दाखवायला. यासाठी पोरगं म्हणजे आप्पा ह्याची माहिती सांगा, नक्की काय आपण केलं, कशासाठी केलं, ते आपल्या मित्र मित्रांनी कळू दे आपण काय करतो ते.
चला खाली.
चला, रामकृष्ण हरी,
बोर्ड कशा.
रामकृष्ण हरी. या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. रामकृष्ण हरी.